नमस्कार सर्वांना. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्य लेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी सुलभा अनंतराव खुळे आपली रचना सादर करीत आहे. कवितेचा विषय आहे रोजगार आणि कवितेचे शीर्षक आहे समाधान. मिळो रिकाम्या हाताला काहीतरी कामधंदा, मिळो रिकाम्या हाताला काहीतरी कामधंदा, दोन वेळी जेवणाचा रोज होतो आहे वांदा, दोन वेळी जेवणाचा रोज होतो आहे वांदा. हाती पदव्या घेऊन वन वन फिरतोय, हाती पदव्या घेऊन वन वन फिरतोय, नोकरीच्या विचारांनी जीव घुसमटतोय, नोकरीच्या विचारांनी जीव घुसमटतोय. लाखो रुपये फीसाठी नाही पगाराची हमी, लाखो रुपये फीसाठी नाही पगाराची हमी, इथं वशिला आणि पैसाच येतो आहे बघा कामी, इथं वशिला आणि पैसाच येतो आहे बघा कामी. नको नोकरी चाकरी, नको नोकरी चाकरी, कामधंदा शोधतोय, कामधंदा शोधतोय. शिव उद्योग समूह मला ही संधी देतोय, शिव उद्योग समूह मला ही संधी देतोय. प्रामाणिक कष्टावर रोजगार तो मिळवा, प्रामाणिक कष्टावर रोजगार तो मिळवा. तरुणांनो उद्योगांकडे मन तुमचे वळवा, तरुणांनो उद्योगाकडे मन तुमचे वळवा. धन्यवाद.